नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग प्रभाग क्रमांक एकोणीस सिद्धेश्वर नगर भाग दोन या भागात मागील काही दिवसांपासून रस्त्यांवर खड्डे पडून त्या ठिकाणी घाण पाणी साठत आहे व पाऊस आल्यावर ते पाणी थेट नागरिकांच्या घरात जात आहे. त्यामुळे तेथील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तसेच रस्त्यावर ये जा करत असताना नागरिक, लहान मुले, वयस्कर नागरिक यांना त्रास होत आहे. तसेच घाण पाण्यावर मच्छर बसून ते चावा घेतल्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ लागल्या आहेत. वेळोवेळी प्रशासनास निदर्शनास आणून देण्यासाठीही कित्येकदा नागरिक महानगरपालिकेत जाऊन आलेत, परंतु त्यांच्या समस्येची दखल घेतली जात नसल्यामुळे त्यांनी शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सौ मीनल दास यांच्याकडे धाव घेतली. यावेळी त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तेथील समस्या पाहिली व संबंधित अधिकाऱ्यांना समस्या सोडवण्यासाठी विनंती केली आहे व उपाययोजना न केल्यास महानगरपालिकेवर मोर्चा काढू असा इशारा माध्यमांशी बोलताना दिलाय.
अ, तुम्ही हे पहा, हे रोडवरती अ, भरपूर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि ह्या खड्ड्यामध्ये एवढं पाणी साठत आहे. ह्या खड्ड्यांमधून लोकांना जायला यायला त्रास होत आहे, चालता येत नाहीये, येता जाता येत नाही, त्यानंतर गाडीवर जाता येत नाहीये, गाड्या पण जात नाही. ह्या पाण्यामध्ये घसरून कित्येकदा अनेकदा बायका पडलेल्या आहेत, लहान मुलं पडलेली आहेत. त्यानंतर ना ह्या घाण पाण्यामुळे ह्याच्यावरती मच्छर साठतायत, ह्या लोकांच्या घरामध्ये अ, मच्छर जात आहेत आणि आता डेंग्यूची साथ आहे, त्यामुळे अ, फार धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर ना इथे जास्त पाऊस आला की अ, ह्या अ, ह्या काकूंच्या तर घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. एवढी इथे भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मागच्या अ, बऱ्याचदा त्यांनी दोन तीन वेळा महानगरपालिकेला सुद्धा कळवलं होतं कळवलेलं होतं या संदर्भात की इथे थोडीशी भर वगैरे टाकून द्या, जेणेकरून इथनं जायला यायला वाट होईल. परंतु महानगरपालिकेने काय ह्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्यामुळे ह्या लोकांनी आज मला विनंती करून इथे बोलवलेलं आहे. ह्यांची अडचण समस्या मला दाखवलेली आहे. तर लवकरात लवकर आम्ही महानगरपालिकेला कळवून आणि सुरुवातीला विनंती करून आम्ही त्यांना सांगणार आहोत की ही जी लोकांची समस्या आहे इथे भर वगैरे टाकून द्या, जेणेकरून ह्यांची रोजची रोज दैनंदिन कामं करताना ह्यांना अडचण येणार नाही. तर विनंतीच्या माध्यमातून आम्ही हे करणार आहोत. आणि जर विनंती करून पण हे जर नाही केलं तर मग शेवटी आम्हाला महानगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागेल.